नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण डी एम ई आर अर्थात वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभागांतर्गत जे काही फार्मासिस्टसाठी दोनशे सात पदांची जाहिरात आलेली होती, गव्हर्नमेंट फार्मासिस्ट वॅकन्सी, त्याबाबत व्हिडिओ बनवलेला होता. शिवाय आपण K D M C Kalyan Dombivli महानगरपालिकेची देखील जी ॲड आलेली त्याबाबत माहिती बघितलेली. यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी कमेंट केलेली की फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे, त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, कोण कोण अप्लाय करू शकतं, नुकतंच ज्यांचं डी फार्म बी फार्म पूर्ण झालं आहे ते अप्लाय करू शकतात का, अशा बऱ्याच साऱ्या शंका विद्यार्थ्यांनी विचारलेल्या होत्या. त्याबाबत माहिती बघणार आहोत. शिवाय स्टेप बाय स्टेप फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा आहे, रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट, ज्या विद्यार्थ्यांचं नुकतंच डी फार्म किंवा बी फार्म पूर्ण झालेलं आहे असे विद्यार्थी, म्हणजे दोन हजार पंचवीस साली ज्यांचं डी फार्म बी फार्म पूर्ण होतं आहे असे विद्यार्थी अर्ज करू शकतात का? तर ते विद्यार्थी अर्ज करू शकणार नाहीत, कारण या ठिकाणी ज्या दिवशी ॲड येते त्या तारखेला तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण असणं गरजेचं आहे, त्याचे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं डी फार्म किंवा बी फार्म पूर्ण झाल्यानंतर जे तुम्हाला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट मिळतं M S P C Maharashtra state pharmacy काउन्सिलकडून तुम्ही ॲज अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून सर्टिफिकेट मिळतं. तुम्ही कॉमन लँग्वेजमध्ये ज्याला लायसन म्हणता ते लायसन नाही आहे खरं तर, ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे फार्मासिस्ट म्हणून, ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचा रजिस्ट्रेशन नंबर आणि ते डॉक्युमेंट जे आहे, सर्टिफिकेट आहे, ते स्कॅन करून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आणि भले तुम्ही आता काहीतरी फेक डॉक्युमेंट तिथं अपलोड केलं आणि यदा कदाचित जर तुमचं सिलेक्शन झालं तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. त्यामुळं फ्रेशर्स जे आहेत त्यांना अर्ज करता येणार नाही, कारण रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट ते मागत आहेत. आणि K D M C Kalyan Dombivli महानगरपालिकेला तर फक्त बॅचलर्स बी फार्म पूर्ण झालेले अप्लाय करू शकतात. शिवाय बी फार्म नंतर रजिस्ट्रेशन नंतर तुमचं दोन वर्ष एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. त्यामुळं या ठिकाणी के डी एम सीला तर फ्रेशर्स अप्लाय करू शकत नाहीत. हां, मात्र ज्यांचं डी फार्म बी फार्म पूर्ण झालं आहे, ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन पूर्ण झालेलं आहे, असे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी डी एम ई आर जिथं दोनशे सात पदांची वॅकेन्सी आहे त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. ठीक आहे, आता बघूया कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. दोन्ही देखील वॅकेन्सीचं जी काही लिंक आहे ती मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टा दिलेली आहे. अर्थात तुम्ही हे जे काही इंटरफेस आहे तो बघितल्यावर लक्षात आला असेल की टी सी एस मार्फत हे फॉर्म फिलिंग एक्झाम कंडक्ट होणार आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डिरेक्टली त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा पद्धतीनं वेबसाईटवरती येणार आहे. दोन्हीच्या वेबसाईटवरती फक्त विभागाचं नाव चेंज होईल, otherwise registration form filling process same असणार आहे. आता फॉर्म भरायला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे लक्षात ठेवा. तुमच्याकडे एक तुमचा पासपोर्ट साईज फोटो असणं गरजेचं आहे, ज्याची साईज या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे तीन पॉईंट पाच सेंटीमीटर या ठिकाणी विड्थ हवी आणि फोर पॉईंट फाय सेंटीमीटर या ठिकाणी त्याची सॉरी माफ करा, या ठिकाणी तुमचा फोटो जो आहे त्याची या ठिकाणी जी हाईट असणार आहे ती फोर पॉईंट फाय सेंटीमीटर हवी आणि जी लेंथ सॉरी तुमचा जो फोटो असणार आहे पासपोर्ट साईज त्याची साईज त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तुमचा जो पासपोर्ट साईज फोटो आहे त्याची या ठिकाणी तुम्हाला जी हाईट आहे ती four point four point five centimetre आणि जी विड्थ आहे ती या ठिकाणी तुम्हाला थ्री पॉईंट फाय सेंटीमीटर हवी. दोनशे डी पी आय या ठिकाणी त्यांचं रिझोल्युशन असणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी फाईल साईज ही दोनशे के बीपेक्षा जास्त नसावी आणि किमान ऐंशी काहीतरी के बी हवी आहे. तर साईनसाठी पण तसे डायमेन्शन्स दिलेले आहेत. जे तुमचे क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट आहेत, मग तुमचं डी फार्म झाला असेल, बी फार्म झाला असेल, जर पोस्ट ग्रॅज्युएशन झाला असेल तर त्या सर्व क्वालिफिकेशनचे डॉक्युमेंट आणि ॲज अ रजिस्टर्ड फार्मासिस्ट म्हणून तुमचं जे काही रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आहे हे सगळे डॉक्युमेंट स्कॅन केलेले पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हवे. फक्त फोटो आणि या ठिकाणी तुमचे साईन हे जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये चालतील. एज्युकेशनचे डॉक्युमेंट पण तुम्हाला या ठिकाणी फोटो फॉर्मॅटमध्ये असतील तरी चालतील, पण बेटर वे ते पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. दोन एम बीपेक्षा त्याची साईज जास्त नसावी. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा फॉर्म फिल करत असताना हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडं स्कॅन केलेले असणं गरजेचं आहे. रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. आता फॉर्म कशा पद्धतीनं भरायचा, आणखीन एक महत्त्वाचं डॉक्युमेंट ते म्हणजे आयडेंटिटी सर्टिफिकेट. या ठिकाणी तुमच्याकडे या Aadhaar card, PAN card, bank passbook, nationalise बँकेचं ड्रायव्हिंग लायसन किंवा पासपोर्ट यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याचा नंबर तुम आणि त्याच्यावरती कसं नाव आहे हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर तुम्ही फॉर्म भरायला घेऊ शकता. आता काय करायचं आहे, या वेबसाईटवरती आल्यावरती रजिस्टर म्हणून ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करा. लॉग इन तर करू शकत नाही कारण तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही. रजिस्टरवरती क्लिक करा. वेबसाईट ओपन करत असताना एका गोष्टीची काळजी घ्या, डेस्कटॉप मोड फॉर्मॅटमध्ये वेबसाईट ओपन असावी, जेणेकरून कॉम्प्युटरवरती जसा व्ह्यू येतो तशा पद्धतीनं व्ह्यू तुम्हाला येईल. क्रोममध्ये वापरा, क्रोम अपडेटेड हवं, ठीक आहे. आता या ठिकाणी या रजिस्टरवरती क्लिक करा. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस होईल, ज्या ठिकाणी तुम्हाला सगळे जे काही महत्त्वाचे तुमच्या डिटेल्स आहेत त्या फिल करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव, पॅरेंट्स वडिलांचं नाव, आईचं नाव, तुमचा दहावीचा exam seat number, mobile number, email I D या गोष्टी टाकायच्या आहेत. Mobile number, email I D जो तुमच्याकडे लॉग इन असावा, कारण त्यावरती बऱ्याचदा ओ टी पी येत असतो आणि मोबाईल नंबर पण सुरू असावा. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे देखील टाकायचं आहे की एक्झामचं सेंटर तुम्हाला कोणता आहे, तीन पर्याय द्यायचा आहे. ह्या सगळ्या डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला काय होईल, तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. तुम्हाला एक तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि या ठिकाणी पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे येईल, शिवाय ईमेलवरती येईल. सुरुवातीला फॉर्म भरत असताना डिरेक्टली तुम्ही लॉग इन असणार आहात, पण नंतर जेव्हा केव्हा लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला तो तुमच्या ईमेल I डीवरती आणि मोबाईल नंबरवरती जो रजिस्ट्रेशन I D जो आलेला आहे आणि पासवर्ड आलेला आहे तो वापरून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, बाकीच्या डिटेल्स अप्लाय फॉर the पोस्टवरती click करायचं आहे आणि आपली फार्मासिस्टची पोस्ट आहे त्या संदर्भात फार्मासिस्टची पोस्ट सिलेक्ट करा. बाकी सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहेत, ते म्हणजे तुमची कॅटेगरी कोणती आहे, त्या ठिकाणी सगळ्या डिटेल्स, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, डोमासाईल सर्टिफिकेट आहे का, सगळे. त्यानंतर ह्या डिटेल्स भरल्यानंतर तुमचं क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहे, टेन्थ ट्वेल्थ कुठून झालं, मार्क्स किती, बेसिक डिटेल्स आहेत. त्यानंतर एका ठिकाणी तुम्हाला तुमच्यावरती कोणता गुन्हा नाही आहे ना, तुम्हाला कुठलं कुठलं आरक्षण आहे, तुम्ही अनाथ आहात का, माजी सैनिक आहात का, हे सगळं मराठी आणि इंग्लिशमध्ये दिलेलं आहे. वाचून तुम्हाला कळेल काय काय भरायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर लॉग इन करा, अप्लाय फॉर फोर पोस्टवरती जा, फार्मासिस्ट पोस्ट निवडा, सगळ्या डिटेल्स भरा, डॉक्युमेंट आहेत ते अपलोड करा, फोटो या ठिकाणी अपलोड देखील करायचा आहे आणि कॅप्चर देखील करायचं आहे ऑनलाईन पद्धतीनं. हे सगळी प्रोसेस झाल्यानंतर सगळे टिक मार्क्स आहेत ते क्लिक करा, वाचून व्यवस्थित फॉर्म भरा. त्यानंतर लक्षात ठेवा फी किती आहे, ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी आहे, रिझर्व कॅटेगरीसाठी नऊशे रुपये फी आहे. तुमच्याकडे तुमच्या कॅटेगरीचे सगळे डॉक्युमेंट आत्ता या ठिकाणी असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. आता के डी एम सीचा एक सॅम्पल फॉर्म माझ्याकडे भरलेला आहे, तो मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप भरायचा आहे. I think आहे माझ्याकडे तो डेमोसाठी एक फॉर्म फिलअप केलेला. दोन्हीचाही फॉर्म सेम पद्धतीनं भरायचा आहे, फक्त फरक एवढाच आहे की वेबसाईट वेगळ्या आहे, टी सी एस मार्फत फॉर्म फिलअप करून घेतला जातोय. अशा पद्धतीनं ज्यावेळेस तुम्ही अप्लाय फॉर the पोस्टवरती क्लिक कराल, तुमची जी पोस्ट अप्लाय केलेली आहे बघा, ल रजिस्ट्रेशन केल्यानंतर लॉग इन केल्यावरती click here to apply for पोस्टवरती click करा. या ठिकाणी ऑलरेडी आपण अप्लाय केलेला आहे, त्यामुळे इथं फार्मसिस्टचा फॉर्म भरलेला दिसत आहे. तुम्ही पुन्हा जर click here apply for the पोस्टवरती click करा, तुम्हाला ज्या काही पोस्ट आहेत त्या शो होतील, त्यावरती क्लिक करा. आता मी ऑलरेडी भरलेला आहे, तर या ठिकाणी जर आलो आपण ॲक्शनवरती, गो फॉर ॲप्लिकेशनवरती जायचं, कशा पद्धतीनं डिटेल्स भरलेले आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला पाहता येतील. ठीक आहे, तर त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्टीच्या डिटेल्स दिलेल्या आहेत. सुरुवातीला कुठल्या डिटेल्स भरायच्या आहेत, त्यानंतर दुसऱ्या कुठल्या डिटेल्स आहेत. तर पहिल्यांदा पर्सनल डिटेल्स असतील, ज्यामध्ये तुमच्या बेसिक डिटेल्स, कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करताय, तुमचं नाव, पॅरेंट्सचं नाव, एक्सपिरियन्स किती, डॉक्युमेंट कुठले काय आहेत, सेंटर कुठले आहेत, ह्या सगळ्या बेसिक डिटेल्स आहेत. तुम्हाला वाचल्यावरती लक्षात येईल. तुमच्या डॉक्युमेंटचे नंबर वगैरे टाकावे लागतात. त्यानंतर ॲडिशनल डिटेल्स आहेत, communication details, address, email I D वगैरे, क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स आणि document and payment last step आहे. तर अशा पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. दोन्ही फॉर्मच्या ज्या काही लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आणि यानंतर पुढचा व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे म्हणजे तुम्ही जो सगळ्यांनी कमेंट केलेली आहे ती म्हणजे कशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे, हा तुम्ही विचारलेला डाऊट आहे. तर पुढचा व्हिडिओ अतिशय डिटेल्स असणार आहे. कदाचित हा व्हिडिओ दहा तो व्हिडिओ दहा ते पंधरा मिनिटाचा होईल आणि त्यामध्ये आपण कोणते बुक्स वापरायचे, कुठले बुक्स परचेस करायची गरज आहे का, नॉन टेक्निकल पार्ट जो आहे त्यामध्ये इंग्लिश, ग्रामर, जी के, मॅथ्स हा पार्ट आहे तो कशा पद्धतीनं प्रिपेअर करायचा, टेक्निकल पार्टमध्ये फार्मसीचे कोणते बुक्स वापरले पाहिजे, पी वाय क्यू कुठं मिळतील, असे सगळे डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह केले जातील. थोडीशी तब्येत ठीक नाही, otherwise me step by step form भरताना भरून दाखवला असता, पण काय होत आहे या ठिकाणी, आजारी आहे, तब्येत ठीक नाही आणि गावी आहे आणि थोडंसं नेटवर्कचा पण इथे इश्यू आहे. आणि बऱ्याचदा काय होतं, स्टेप बाय स्टेप दाखवत असताना मग थोडंसं मध्ये पॉज करून फॉर्म भरून झाला की पुन्हा एडिटिंगला थोडंसं किचकट होऊन जातो तो व्हिडिओ. पण ॲटलिस्ट तुम्ही सगळ्यांनी तुमचा ॲडमिशनचा फॉर्म आणि इतर फॉर्म भरले असतील आणि या ठिकाणी इंग्लिश मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये आहे, वाचून तुम्हाला कळू शकतं कसं फॉर्म भरायचा. स्टेप्स काय आहेत, पहिल्यांदा रजिस्ट्रेशन कराल, बेसिक डिटेल्स भराल, त्यानंतर तुमचा लॉग इन I D वगैरे आलेला असतो तो वापरून लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय फॉर the post, तुमची पोस्ट निवडा, basic details, additional details, qualification details, experience आणि नंतर लास्टला डॉक्युमेंट अपलोड करून या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. ठीक आहे, लास्ट डेट किती आहे, काय आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे सविस्तर. अजून काही डाऊट्स असतील तर ते कमेंट करा, पुढील व्हिडिओ ते डाऊट सॉल्विंगसाठी असेल. आणि तुम्ही जो डाऊट विचारलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी जी रिक्वेस्ट केलेली आहे की सिलॅबस आणि एक्झामचं प्रिपरेशन कसं करायचं, त्यावरती डिटेल व्हिडिओ लवकर येईल, लवकरच येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.